मुंबई विद्यापीठ सिनेट निवडणूक प्रकरणामध्ये ही मोठी बातमी येते. सिनेट निवडणुकीवर सुप्रीम कोर्टामध्ये उद्या सुनावणी होणार आहे. आज हे प्रकरण मेन्शन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता सुप्रीम कोर्टामध्ये सिनेट निवडणुकांसंदर्भात काय नेमकी सुनावणी होतीये हे बघावं लागणार आहे. सध्या मुंबईतल्या सिनेट निवडणुकीचं प्रकरण चांगलंच गाजतं आहे. सातत्यानं येणारी स्थगिती आणि त्यानंतर व्यक्त केलेल्या संतप्त प्रतिक्रिया आणि त्यामुळे राजकारण चांगलंच तापलेलं आहे. मुंबई विद्यापीठ सिनेट निवडणुकीबाबत सध्याची मोठी बातमी येते. सुप्रीम कोर्टामध्ये सिनेट निवडणुकीवर आता उद्या सुनावणी होणार आहे. आज हे प्रकरण मेन्शन करण्यात आलेलं आहे. माहिती जाणून घेऊया आणखी आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना सध्या आपल्या बरोबर आहेत थेट दिल्लीमधून. उर्वशी, सिनेट निवडणुकीवर, मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीवर सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार असल्याचं कळतंय, काय नेमके तपशील आहेत?
सगळं लक्ष उद्याच्या या सुनावणीवर आहे. आज हा मॅटर मेन्शन केलं गेलं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कशा प्रकाराने बॉम्बे हायकोर्टात शनिवारी जे आहे मुंबई सिनेट या चुनावाबद्दल किंवा जे इलेक्शन होणार होतं ते 24 सप्टेंबरला होणार असे ऑर्डर्स दिले गेले. आज सर्वोच्च न्यायालयाकडे हा प्रकरण गेला आहे आणि उद्याच 24 सप्टेंबर आहे, म्हणून खूप गरजेचं आहे की नेमकं काय होतं. आज अर्जंट लेवलवर हे मेन्शन केलं गेलंय आजचा मॅटर, पण आज न ऐकता ते उद्या सुनावणी होणार आहे, तर लक्ष सगळं उद्या सर्वोच्च न्यायालयावर आहे की ते काय नक्की या केसमध्ये म्हणतात.
ठीक, जरूर लक्ष ठेवून राहा या सर्व घडामोडींवर, वेळोवेळी माहिती जाणून घेत राहू. उर्वशी खोना आमच्या प्रतिनिधी दिल्लीमधून आपल्या बरोबर होत्या.
Zee 24 taas.